प्रसिद्ध युट्यूबर रणवीर अलाहाबादिया यांना इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये केलेल्या एका वादग्रस्त विधानानंतर मोठा वाद निर्माण झाला आहे. संसदेतही त्याचे पडसाद उमटले. याचाच धसका आता भारतीय डिजिटल पार्टी म्हणजेच bhadipa या यूट्यूब चॅनलने घेतल्याचं पाहायला मिळतंय. भाडिपाने आपला अतिशय निर्लज्ज kande pohe या शोचा एपिसोड पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे. अतिशय निर्लज्ज कांदे पोहेचा एक भाग हा अभिनेत्री भाग्यश्री लिमयेसह पार पडला होता. आता मात्र सई ताम्हणकर बरोबर होणारा हा भाग भाडिपानं पुढे ढकलला आहे. तसंच या शोसाठी ज्यांनी तिकीटं बुक केली होती त्यांनाही पैसे परत दिले जाणार आहेत. भाडिपानं आपला सोशल मीडिया अकाउंटवरून या संदर्भातील अनोखी पोस्ट करत चाहत्यांना या संदर्भातील माहिती दिली आहे. नेमकं या पोस्टमध्ये काय आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. भाडिपाच्या फॅन्सना कळवण्यात वाईट वाटत आहे की सध्या वातावरण तापल्यामुळे 14 फेब्रुवारीला होणारा अतिशय निर्लज्ज कांदे पोहेचा शो आम्ही पोस्टपोन करत आहोत. तसंही व्हॅलेंटाईन डेला प्रेमापेक्षा जास्त द्वेषच मिळतो, पण आमचं आमच्या फॅन्सवर प्रेम आहे. आमच्या टॅलेंटला आणि प्रेक्षकांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे. तिकिटांचा रिफंड हा तुम्हाला 15 दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटवर जमा होईल. तसंच रिफंडने स्वतःसाठी काहीतरी छान गिफ्ट घ्या. आम्हाला माहीत आहे की आमच्या फॅन्सचंही आमच्यावर खूप प्रेम आहे आणि आमच्या स्टाईलची कॉमेडी तुम्हाला आवडते, म्हणूनच आमचा एक्सक्लुसिव्ह कॉन्टेंट बघण्यासाठी खास यूट्यूब मेंबरशिप सुरू केली आहे. आम्ही अतिशय निर्लज्ज कांदे पोहेचे सर्व व्हिडिओज हे 18 वर्षांवरील वयासाठी रिस्ट्रिक्ट केले आहेत. तुम्ही तुमच्या कुटुंबासह आमच्या चॅनलचा कंटेंट बघू शकता. अतिशय निर्लज्जपणे हा आमचा सभ्य शो लवकरच घेऊन येऊ. आमच्याकडून आम्ही पूर्ण प्रयत्न केला, पण तुमचा यंदाचाही व्हॅलेंटाईन डे घरीच बसून जाणार, अशी पोस्ट भाडिपानं केली आहे. मात्र ही पोस्ट देखील आता भाडिपाने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून डिलीट केली आहे. भाडिपाचा याआधी kande pohe हा शो यूट्यूबवर चांगलाच प्रसिद्ध झाला होता. त्यानंतर निर्लज्ज kande pohe हा शो भाडिपाने सुरू केला आणि त्यामध्ये पहिलाच एपिसोड हा भाग्यश्री लिमयेसोबत पार पडला होता. त्यानंतर त्याचा दुसरा एपिसोड सई ताम्हणकर हिच्याबरोबर होणार होता. मात्र हा एपिसोड पुढे ढकलणार अशी पोस्ट भाडिपानं केली होती, मात्र ती देखील आता डिलीट करण्यात आली आहे. त्यामुळे ह्या संदर्भात आता भाडिपाकडून वेगळं काही स्पष्टीकरण येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. याबद्दलच्या अधिक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.